बघ कशी त्रास देते. हा, दूध पाहिजे दूध, अजिबात ऐकत नाही. पाहिजे म्हणजे पाहिजेच. हा, भूक लागली ना तर अजिबात कोणाचं ऐकणार नाही. प्याव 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 प्याव, अजिबात नाही ऐकत. आणि देवसपर्यंत पण धीर नसतो. थांब थांब जरा थांब मॅडम, देतो जरा दूध.
हॅलो, दूध
जास्त हलू नको कॅमेरा.
छान छान पिते चिमू, आवडतं ना तिला.
आता मी मस्तपैकी फेशियल स्टेप बाय स्टेप असा व्हिडिओ बनवणार आहे. Please check my ID. आणि मस्त घरगुती काहीही करावं लागणार नाहीये. जे घरगुती आपण वापरतो त्यासाठी आपण मस्तपैकी तयार करणार आहे फेशियल. ब्युटी पार्लरमध्ये जायची गरजच नाही, माझ्या फेसवरूनच समजत असेल. मी तर अजून फेसला काय केलंच नाहीये. मला पाहिजे आहे रोज वॉटर. व्हिडिओसाठी मला काय काय तयारी करायला लागते बघा.
आणि हा पसारा
आणि शपथ बेसनच नाही माझ्याकडे, बेसन आहे का बघ?
असेल ना बघा.
सो हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मस्त मजेत आहात ना? असेच मस्त मजेत राहा. तुम्ही बोलाल की ही मस्त आराम करते. सो आज आहे सुट्टी, सो मी आराम करते. आणि आज कोणीच नाही घरामध्ये. माझ्या मुलांचा आज परीक्षेचा शेवटचा दिवस आहे. मुलीचा पण आणि त्याचा पण, दोघंही गेले आहेत मस्त एन्जॉय करायला आणि मी बसली आहे आराम करायला. सो आता तुम्ही बघत आहात मी इथे व्हिडिओज बनवायची तयारी चालू आहे. माझा हा जो स्टँड आहे हा तुटला आहे आणि इथे जे सपोर्ट आहे थोडासा, त्याच्या सहाय्याने मी त्याच्या मदतीने मी रील्स बनवणार आहे. आता मी सध्या एक स्टँड मागवलेला आहे, सेल्फी स्टँड आहे. मला असं वाटतं की मी पहिला सेल्फी स्टँड यूज करून बघावा, त्याच्यानंतर पुन्हा हा जो स्टँड आहे तो मागवणार आहे. चिमू मस्त झोपलेली आहे तिकडे माळ्यावरती, दिसते का माळा तुम्हाला? हा, तिकडे माळ्यावरती. आणि दुपारचे सकाळची वाजली, सकाळ नाही किती वाजले? 4 दिसत असेल तुम्हाला. तुम्ही बोला सर कॅमेरा किती मस्त आहे, लईच वाईट वाईट दिसते का मी नुसती पावडर लावून बसली आहे का? तर व्हिडिओज बनवायचे आहे. तुम्हाला माहिती आहे जे रेग्युलर रील्स बनवतात ना लेडीज वगैरे, कधी कधी खूप कंटाळा येतो, असं कंटाळा येऊन बनवतात. कारण कसं आपल्याला डेली अपलोड करायचा असतो ना रील्स. आणि मग तुम्ही आता म्हणाल की काय गरज आहे, एवढा कंटाळा आला आणि रील्स अपलोड करायलाच हवा आहे का? हो ना, हवा आहे. कारण कसं आहे माहिती का, फ्युचर बघतो आपण त्याच्यामध्ये. म्हणजे आम्ही कसं वाईट्स वगैरे बनवत नाही, वाईट असं रील्स बनवत नाही. आमच्या रील्समधून आमचे रील्स असे असतात की लहान मुलांपासून ते फॅमिलीपर्यंत बघू शकतात. त्याच्यामध्ये काही विचार असतात, माझे चांगले विचार असतात. तर कसं आहे म्हणजे इंस्टाग्राम, यूट्यूब हे सगळं आपलं प्लॅटफॉर्म आहे जेणेकरून आपण त्याच्यातून थोडंसं फ्युचरमध्ये पुढं जाऊ शकतो. म्हणजे कसं आता आपलं आपण चांगलं आहे, व्यवस्थित आहे, वयात आहोत, सो आपण कमवू शकतो, मेहनत घेऊ शकतो. पण कसं आहे पुढे आपण घरी बसलो तर जर आत्तापासून आपण सोशल मीडियावरती काम केलं, सोशल मीडियावरतीही लोकं बरेच काम करतात, यूट्यूबवरती जेवण, ब्लॉगिंग हे सगळं करून लाखो पैसा कमवतात. इंस्टाग्राम एक प्रकारचं प्लॅटफॉर्म आहे ज्यातून बऱ्याच लेडीजला काम भेटलेलं आहे. काम भेटलं आहे म्हणजे त्यांची लाईफच बनलेली आहे. हे सगळं तुम्हाला माहीतच आहे. बस त्याचसाठी आपल्याला ॲक्टिव्ह राहावं लागतं, म्हणून ही सगळी मेहनत असते. काय करणार, जॉब, घरातलं काम हे सगळं बघून आपल्याला करायचं असतं. सो मी हे सगळं बघून प्रयत्न करत असते. सो मला ड्राफ्ट माझे आता कमी पडतात आहे, सो मी आता ड्राफ्ट सेव्ह करून ठेवणार आहे. नंतर मग कसं आहे, प्रत्येक दिवशी आपल्याला रील्स बनवायला वेळ मिळतोच असं नाही आहे. त्याच्यामुळे कसं आहे की मी जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी असं काम करून म्हणजे ड्राफ्ट बनवून ठेवते. म्हणजे आपलं डेली थोडं थोडं अपलोड करत जायचं. सो ठीक आहे, चला. आजचा हा मिनी ब्लॉग हाच होता की कितीतरी बायका बिचाऱ्या वेळ नसतानाही ॲक्टिव्ह राहतात, त्या कशा प्रकारे वेळ काढतात, रील्स बनवतात. सो त्याच प्रकारे तुम्ही त्यांनाही हेल्प करा, त्यांना लाईक करा, त्यांना मोटिवेशन करा, त्यांचे व्हिडिओज बघत जावा, चांगले असेल तर चांगले कमेंट्स करत जावा. सो चला, आजचा व्हिडिओ हा एवढाच होता, छोटासा मिनी vlog. तुम्हीही जर घरी असाल, तुमच्या घरच्यांची परमिशन असेल तर तुम्ही सुद्धा त्या वेळेचा उपयोग करा. कितीतरी महिला घर बसल्या बसल्या लाखो कमवतात, ज्या बाहेर जॉब करूनही मिळवत नाहीयेत, त्या घरी बसून करतात. आणि हो, एका दिवसात कोणीच म्हणजे एका दिवसात कोणीच सक्सेस होत नाहीये. खूप स्ट्रगल आहे. काही लोकांचं तर नशीब चांगलं असतं की त्या फेमस पण असतात किंवा रातोरात म्हणतात नाही का त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात. पण काहींना खूप स्ट्रगल केल्याच्या नंतर त्या पुढे जातात. पण मेहनत का फल मीठा होता है म्हणतात नाही का, जो मेहनत करतो त्याला यश मिळणारच आहे. सो माझं पण आता चाललं आहे, गाडी बऱ्यापैकी पुढे चाललेली आहे आणि मला ते स्टॉप करायचं नाही आहे. तुम्हीही घरी असाल तर तुमच्याकडे जी कला आहे, तुमच्याकडे कुकिंग किंवा काय गेमिंग किंवा तुम्हाला काय आवडत, सिंगिंग, जे जे तुम्हाला इंटरेस्ट आहे तुम्ही ते बनवा, अपलोड करा, ऍक्टिव्ह राहा डेलीच्या डेली. यूट्यूबवरती बरेच लोक कमवत असतात, तुम्हीही कमवा, मला असं वाटतं. सो चला बाय बाय. माझं एक मी सजेस्ट केलेलं आहे, बाकी तुमची मर्जी. Thank you, bye. आणि हो, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, ते तुम्ही लगेच विसरता. So thank you very much तुमचा एवढा सपोर्ट.